नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर किंवा अतिवृष्टी पावसामुळे अनेक पिकांचे, अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते. त्याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी किती निधी वितरित करण्यात आलेला आहे या संदर्भातील आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. या ह्याच्यामध्ये फक्त 7 जिल्ह्यांना निधी वितरित करण्यात आलेला आहे. ते जिल्हे कोणते ते आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, मित्रपरिवारांनाही अशीच माहिती मिळावी म्हणून आपल्या चॅनलची लिंक त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, बाधितांना मदत देण्यासाठी आज दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तो GR पाहत असताना त्यापूर्वी अगोदर अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं तर त्यांना एका हंगामामध्ये एका वेळेस मदत मिळावी यासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून त्यांना विहित दरानं मदत देण्यात येते. त्या अंतर्गतच हा एक GR काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये पाहिला तर ऑगस्ट व सप्टेंबर 2024मध्ये एकूण 7 जिल्ह्यांसाठी नुकतीच अतिवृष्टी, पूर यामुळे नुकसान झालेलं होतं. त्यांच्यासाठी एकूण निधी हा 997 कोटी 4 लाख 36 हजार रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी शासनाची आज 4 ऑक्टोबर 2024 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. हा निधी डायरेक्टली शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. हा निधी वितरित करत असताना शेतकऱ्यांना त्यांची द्विरुक्ती होणार नाही याची काळजी तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने घ्यायची आहे. तसेच या लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जो काही त्यांच्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा असे स्पष्ट उल्लेख त्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत की हा 997 कोटी एवढा निधी दिलेला आहे तो किती जिल्ह्यांसाठी, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी किती देण्यात आलेला आहे त्या संदर्भातला आपण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये जर पाहण्याचा विचार केला तर त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे रायगड. रायगडमध्ये ऑगस्ट 2024च्या नुकसानासाठी 147 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्यांच्यासाठी 4,75,000 एवढा निधी उपलब्ध करण्यात केलेला आहे. रायगडमध्ये नुकसान झालेलं होतं ऑगस्ट 2024मध्ये 144 शेतकऱ्यांचं, त्यांच्यासाठी 3,73,000 एवढा निधी देण्यात आलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग ऑगस्ट 2024मध्ये नुकसान झालेलं होतं 250 शेतकऱ्यांचं, त्यांच्यासाठी 5,53,000 एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2024मध्ये नुकसान झालेलं होतं 6172 शेतकऱ्यांचं, त्यांच्यासाठी 9,32,02,000 एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर बीडमध्ये ऑगस्ट 2024मध्ये नुकसान झालेलं होतं 79,492 शेतकऱ्यांचं, त्यांच्यासाठी 54,62,98,000 एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूरमध्ये ऑगस्ट 2024मध्ये नुकसान झालेलं होतं 326 शेतकऱ्यांचं, त्यांच्यासाठी 21,08,000 एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर परभणी सप्टेंबर 2024मध्ये नुकसान झालेलं होतं, त्यामध्ये एकूण शेतकऱ्यांची संख्या होती 5,29,761, त्यांच्यासाठी एकूण निधी वितरित करण्यात आलेला आहे 548,59,89,000 एवढा निधी. त्यानंतर तसेच लातूरमध्ये सप्टेंबर 2024मध्येही लातूरमध्ये पूर्वी ऑगस्ट 2000मध्ये नुकसान झालेले होते, त्यांच्यासाठी नुकसान 21,08,000 निधी एवढा देण्यात आला होता. त्यानंतर सप्टेंबरमध्येही नुकसान झाल्यामुळे त्यामध्येही 3,58,767 शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, त्यांच्यासाठी 384,14,38,000 एवढा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. असा या 7 जिल्ह्यांसाठी एकूण निधी 997,04,36,000 एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. या संदर्भाचा आजच्या दिनांक 4 ऑक्टोबरचा GR करण्यात आलेला होता. त्या संदर्भातील हे एक नवीन अपडेट होतं, ते आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.